हाय फ्रेंड्स, तर शुभ दुपार. आता दुपार झाली आहे. माईला आली स्कूलमधून. ती काय खाते बघायचं का तुम्हाला? काय खाते बाळा? काय? जोरात सांग, जोरात. काय ते? मँगो नाही आहे, मोसंबी म्हणजे ऑरेंज. काय आहे?
ऑरेंज.
छान आहे का खायला? आवडतं का तुला? किती आहेत दाखव आपल्याकडे, किती आहेत बघा आमच्याकडे किती आहेत. अजून आहेत. आहा, आणि ओवी मॅडम झोपल्यात. हे बघा, ओवी झोपली तोपर्यंत माहीचं काय चाललंय. तुला माहिती माई, <clears throat> आम्ही लहान होतो ना, आम्ही अशी मोसंबी खायला घेतली, संत्री मोसंबी, त्याचं हे पान घ्यायचं आणि असं डोळ्यात पिळायचं. असली आगाऊ होती.
कोण?
एकमेकांच्या पिळायचं, दुसऱ्यांच्या, <clears throat> आपल्या मामाच्या, छोट्या मामाच्या डोळ्यात मी पिळायचे. परत आपली माऊ, रेश्मा माऊ, ती पलीकडची, तिच्या डोळ्यात. आम्ही असं करायचं माहिती आहे. तुम्ही करता का, करायचं का असं? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि परत असं करायचं आणि परत म्हणायचं की डोळे स्वच्छ होतात ह्यानी, हे सगळं डोळ्यातली घाण निघून जाते, त्यामुळं चांगलं असतं. <laughs> असं म्हणू म्हणू करायचं. <laughs> न काय ते नाही, ते नाही, ते खायचं. हे साल, साल, हे साल. तर तुम्ही पण असे उद्योग करायचा का? मला कमेंट करून नक्की सांगा. है ना ग माई? <laughs> तसं नाही खायचं. मी शिकवतो तुला खायला. हे असं घ्यायचं, असं. आंबट आहे थोडी. चोकून चोकून खायचं, रस रस, आणि मग हे करायचं. या सगळ्यांनी मोसंबी खायला. माईने बघा सोलली, ते सोलली हाताने. सगळे साल बघा इकडं तिकडं फेकल्यात, नीट ठेवली नाही, काय नाही. अभ्यास केला का तू आज आल्यावर? सगळं झालं ना? तो डान्स येत ना आता? कोणत्या काय गाण्यावर डान्स करणार तू, सांग बरं.
इथे इथे घाबरलीस ना.
कळलं? एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई. तुला आवडतं ना गाणं? नको खाऊ बाळा, खोकला येतो आधीच, आंबट येते. तर माईचे डान्स आहेत 23 जानेवारीला. एक हॉल बुक केला आहे तिथे संध्याकाळी 5. तर आम्ही जाणार मग.
कधी?
तुझा डान्स बघायला. माईला सांगितलं येलो कलरचा फ्रॉक, अजून ते कपडे आणायचे ना डान्सचे. चला मग, बाय बाय. बाय बाय कर माई.